नमस्कार मंडळी, दुधी म्हटलं की नाकतोंड मुरडणारे बरेच जण सापडतील, पण माझ्या ह्या पद्धतीने दुधीचा हा पदार्थ बनवला की मोठेच काय पण मुलं देखील बोटं चाटून पुसून खातील. पोट भरेल पण मन म्हणेल आणखीन खा, असा हा दुधीचा पौष्टिक पदार्थ. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर मिरच्या मी यामध्ये तोडून घालतीये. त्यानंतर अर्धा गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे, अर्धा चमचा जिरे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा अख्खे धने घालायचे. तुमच्याकडे अख्खे धने नसतील तर धनापूड घातली ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती फिरवून घ्यायचंय. तर इथे आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा dhudhi bhopla घेतलेला आहे. हे बघा, तर हा अख्खा भोपळा आपल्याला लागणार नाहीये, तर यामधला अर्धा भोपळा आपण कट करून घेऊया. तर भोपळा मी अर्धा कट करून घेतेय. तर इथे आपला हा भोपळा कट करून झालेला आहे. आपण आता या भोपळ्यावरची साल काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या भोपळ्यावरची साल काढून झालेली आहे. काढलेली साल आपल्याला फेकायची नाहीये, तर याची चटणी खूप छान लागते. तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आपण आता हा भोपळा किसून घेऊया. तर हा भोपळा किसण्यासाठी इथे मी छोट्या किसणीचा वापर करणार आहे. तुम्ही मोठ्या किसणीचा वापर केला तरी सुद्धा चालेल. आपण आता हा भोपळा किसून घेऊया. तर इथे आपला हा भोपळा छान असा किसून झालेला आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घालायचा आहे. रवा घालून झाला की अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालूया. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण बनवण्यासाठी आपण यामध्ये थेंबभरही पाण्याचा वापर केलेला नाहीये. भोपळ्याला जे पाणी सुटलं होतं ना त्यामध्येच आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता याचे वडे करून घेऊया. वडे बनवण्यासाठी इथे मी अशा पद्धतीच्या चाळणीचा वापर करणार आहे. तर या चाळणीला मी अगोदरच तेल लावून घेतलंय. आपण आता यामध्ये वडे करून घेऊया. तर या चाळणीमध्ये आपल्याला छोटे छोटेसे गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे वडे चाळणीमध्ये घालून झालेले आहेत. जर तुम्हाला चाळणीमध्ये वडे घालायचे नसतील तर तुम्ही प्लेटमध्ये हे मिश्रण थापून घेतलं आणि ते वाफवून घेतलं ना तरी सुद्धा चालेल. आपण आता हे वडे वाफवून घेऊया. तर इकडे आपलं कढईमध्ये पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता ही वड्यांची चाळण आपण यावर ठेवून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे दहा ते पंधरा मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे वडे मस्त असे वाफवून झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि हे वडे पूर्णपणे थंड करून घेऊया.
तर इथे आपले हे वडे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण आता हे चाळणीमधून काढून घेऊया. हे बघा अगदी आरामात निघतात, कुठेही चाळणीला चिकटलेले नाहीयेत. तर आपले सगळे वडे चाळणीमधून छान असे मोकळे करून झालेले आहेत. हे वडे तुम्ही असेच खाल्ले ना तरी खूप छान लागतात किंवा हे वडे आणखीन चटपटीत होण्यासाठी याला तुम्ही एक मस्त फोडणी सुद्धा देऊ शकता. तर आपण आता ह्या वड्यांना मस्त असे फोडणी देऊन घेऊया.
त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर एक चमचाभर तीळ घालायचे आहेत आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर ही फोडणी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला वडे घालायचे आहेत. फोडणीमध्ये वडे घालून झाले की एक ते दोन मिनिटं याला चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे एक ते दोन मिनिटे झालेली आहेत आणि आपले हे वडे मस्त असे परतून झालेले आहेत. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. त्यानंतर ही कोथिंबीर देखील आपण चांगली मिक्स करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपले हे पौष्टिक असे दुधी भोपळ्याचे वडे बनवून तयार झालेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे वडे काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.